ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी गुढीपाडवा आहे. मराठी नववर्षाचा हा पहिला दिवस. या दिवशी श्रीरामांनी रावणाचा वध करून ते अयोध्येला परत आले, म्हणून तेव्हापासून या दिवशी आनंदोत्सव म्हणून सर्वत्र गुढी उभारली जाते. गोड पक्वान्ने बनवून या दिवशी गुढीला नैवेद्य दाखविला जातो. त्याचबरोबर या दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. श्रीरामाच्या आगमनाबरोबरच देवीचे आगमन देखील होते, म्हणून काही ठिकाणी याच दिवशी घटस्थापना केली जाते. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव असतो. रामनवमी म्हणजे श्रीरामाचा जन्मदिवस. हे नवरात्र या दिवशी समाप्त होते. रामनवमीला देखील खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. नऊ दिवसांमध्ये लोक श्रीरामाची व देवी मातेची पूजा उपासना करतात. गुढीपाडवा हा खूप मोठा सण मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी आपण कोणतेही शुभकाम न विचार करता करू शकतो. या दिवसाच्या अगोदर सर्वजण घराची व अंगणाची झाडलोट, साफसफाई करतात. तुटलेले फुटलेले वस्तू, सामान टाकून देतात. देवघरातील देव जर बदलायचे असतील तर ते गुढीपाडव्या दिवशी आणले जातात. त्याचबरोबर नको असलेल्या चपला, तुटलेला उंबरठा काढून टाकला जातो. घरातील किचन, भांडी स्वच्छ केली जातात. नको असलेले कपडे टाकून दिले जातात. देवाचे नको असलेले कपडे, नको असलेले वस्त्र विसर्जन केले जातात. त्याचबरोबर दरवाजा व पंखा आवाज करीत असतील तर त्यामुळे नकारात्मकता येते, त्यामुळे ते देखील नीट केले जातात. अशा प्रकारे गुढीपाडवा व नवरात्री यासाठी आपण सर्वजण घरातील काही गोष्टी आणि साफसफाई करतो. तर त्याचबरोबर नवरात्रीसाठी आणि गुढीपाडव्यासाठी लागणारे साहित्य देखील आणले जाते. तर अशा प्रकारे गुढीपाडव्या अगोदर आपण काय तयारी करायची आणि गुढीपाडव्याचे महत्त्व काय हे आज आपण पाहिले. तर ही आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः.